अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आता अवघे दोन दिवस उरले आहेत. त्यामुळं तेथील कामकाजाने आता वेग घेतला आहे. मंदिराचं, सजावटीचं, साफसफाईचं, दीपोत्सवाचं कामकाज आता रात्रंदिवस चालू आहे आणि आता भाविकांना ओढ लागली आहे ती प्रभू रामचंद्राच्या दर्शनाची. प्रभू रामचंद्राची मूर्ती कशी असेल, गाभाऱ्यामध्ये ती कशी दिसेल, या सर्वांबद्दल आता भाविकांमध्ये उत्सुकता वाढीस लागली आहे. आणि अशातच शुक्रवारी दुपारनंतर एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होता आणि तो फोटो होता प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीचा, जी मूर्ती गाभाऱ्यामध्ये ठेवली जाणार आहे त्याचा. आणि त्याच मूर्तीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ती मूर्ती कशी आहे, ती मूर्ती कोणी बनवली, ती ती मूर्ती घडवताना त्याच्या पाठीमागे कुठला अभ्यास केला गेला का, या सर्वांबद्दल माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. बावीस तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा गाभाऱ्यामध्ये होणार आणि मंदिर आणि मूर्ती ही भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं होणार आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये ती मूर्ती, प्रभू रामचंद्राची मूर्ती आपल्याला बघायला मिळणार. पण आणि अशामध्ये एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतो जो प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा आहे. फोटोमध्ये ती जी मूर्ती आहे ती काळ्या दगडामध्ये बनवलेली आहे आणि तिच्यावरती एक पिवळ्या रंगाची पट्टी बांधलेली आहे. तिच्या डोळ्याभोवती एक पिवळ्या रंगाची पट्टी बांधली आहे. असा तो एक फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. असं म्हणलं जातंय की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्या डोळ्यावरची ती पट्टी काढली जाईल. पण असेही काही फोटो व्हायरल होत आहेत ज्याच्यामध्ये त्याच्या डोळ्यावरती पट्टी नाही आणि असं म्हणलं जाते ती जी काही मूर्ती आहे ती मूर्ती ज्या ठिकाणी घडवली गेली त्या घडवलेल्या ठिकाणाहून त्या मूर्तीचा तो फोटो काढलेला आहे आणि तोच फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्या मूर्तीला जिवंतपणा देण्याचं जे काम केलं आहे ते केलेलं आहे अरुण योगीराज यांनी. आता ही जी मूर्ती आहे ती शालिग्राम दगडापासून बनवलेली आहे. मुळात गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर एक नाही तर तब्बल तीन मूर्त्याचं दर्शन भाविकांना होणार आहे. त्यामध्ये जी पहिली मूर्ती असणार आहे ती आहे इतकी वर्ष तंबूमध्ये ज्या बालरामाची पूजा केली जायची तर तीही मूर्ती त्या गाभाऱ्यामध्ये ठेवली जाणार आहे. त्याच्यानंतर दहा किलो वजनाच्या चांदीची रामाची मूर्ती की ज्या मूर्तीनी अख्ख्या मंदिराला प्रदक्षिणा घातलेली आहे ती मूर्ती सुद्धा गाभाऱ्यात ठेवली जाणार आहे. आणि तिसरी ही शालिग्राम दगडामध्ये बनवलेली जी काही मूर्ती आहे ती प्रमुख मूर्ती गाभाऱ्यामध्ये असणार आहे. या तिन्ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या दिवशी माननीय मोदी यांच्या हस्ते केली जाणार आहे. आता रामाच्या मूर्तीसाठी शालिग्राम दगडाचीच निवड का केली? कारण राम हे भगवान विष्णूचे अवतार आहेत आणि शालिग्राम दगड हा विष्णूचा अंश आहे असं म्हणलं जातं, म्हणून शालिग्राम दगडाची निवड या मूर्तीसाठी केली गेली. आणि हा जो दगड आहे तो भारतामध्ये नाही भेटत तर तो नेपाळमधील गंडकी नदीमध्ये भेटतो, त्यामुळं खास या मूर्तीसाठी नेपाळवरून हा दगड मागविला गेला होता. अगोदरच सांगितल्याप्रमाणे अरुण योगीराज यांनी या मूर्तीला जिवंतपणा दिला. तर या मूर्तीची जी काही उंची आहे ती एकवीस इंच म्हणजे जवळजवळ सव्वा चार फूट इतकी या मूर्तीची उंची आहे. या मूर्तीची रुंदी आहे छत्तीस इंच आणि या मूर्तीचं वजन आहे दोनशे किलो इतके. आणि ही जी मूर्ती आहे ती प्रभू रामचंद्राच्या पाच वर्ष वय दाखवेल अशी ही मूर्ती आहे.
म्हणजे काळ्या रंगाची ही अखंड मूर्ती आहे. ही मूर्ती जी थांबलेली आहे ती तर त्याच्या खाली कमल याचं नक्षीकाम केलं, म्हणजे कमळाचं नक्षीकामावरती ही अखंड मूर्ती आहे. या मूर्तीच्या उजव्या साईडला खालच्या बाजूला म्हणजे कमळाच्या उजव्या साईडला रामाचे भक्त हनुमान यांचं नक्षीकाम केलं आहे, तर डाव्या साईडला गरुडाचं नक्षीकाम केलेलं आहे. या मूर्तीवरती प्रभू राम प्रभू विष्णूंचे जे काही दहा अवतार आहेत त्या दहा अवताराचं पण नक्षीकाम केलं आहे. उजव्या बाजूला मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार याची, तर डाव्या बाजूला परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि होणारा जो कल्की अवतार आहे या अवताराचे नक्षीकाम ह्या मूर्तीवरती केलं गेलेलं आहे. मूर्तीच्या एकदम वर भगवान सूर्याचं सुद्धा नक्षीकाम केलेलं आहे. तर मूर्तीच्या सूर्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला स्वस्तिक, ओम, चक्र आणि गदा अशा चिन्हांचं पण नक्षीकाम या मूर्तीवरती केलं गेलेलं आहे. ज्या वेळेस या मूर्तीची प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा होईल त्याच्यानंतर या मूर्तीच्या माथ्यावरती हिरा सुद्धा लावला जाणार आहे असं म्हणलं जाते. तर एकंदरीत ही जी मूर्ती आहे ती या पद्धतीची असणार आहे. ही मूर्ती अभ्यासताना रामाचे भक्त, विष्णूचं वाहन, त्याच्यानंतर विष्णूचे जे काही आत्तापर्यंतचे अवतार होते ते जे महत्त्वाचे चिन्ह हिंदू धर्मामध्ये मानले जातात, शंख, स्वस्तिक, ओम या चिन्हाची सुद्धा निवड या मूर्ती बनवताना केली आहे. रामाची आभूषणं सुद्धा त्याच्यामध्ये दाखवलेली आहेत. त्याच्यानंतर रामाचे केस या मूर्तीमध्ये दाखवलेले आहेत. तर अखंड स्वरूपाची ही जी पूर्ण उभ्या आकृतीमधील ही मूर्ती प्रभू रामचंद्राची, जे ज्याचं वय रामाचं वय पाच वर्ष दाखवेल अशी ही मूर्ती भाविकांसाठी त्या मंदिरामध्ये उभी केली जाणार आहे. त्या गाभाऱ्यामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. अखेर पाचशे वर्षानंतर रामाला त्याचं मंदिर भेटलं ही एक भावना प्रत्येक रामभक्ताच्या मनामध्ये आहे आणि एक आनंद आनंदाश्रू या भाविकांच्या मनामध्ये, डोळ्यामध्ये एक ओसंडून वाहताना दिसतंय. तुम्हाला ही मूर्ती बघून कशी वाटली? ही मूर्ती तुम्हाला आवडली का? समाधान देणारी एक मूर्ती ही होती. या मूर्तीबद्दल तुमचं मत किंवा ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली याच्याबद्दलचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा अनेक व्हिडिओला जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.